मित्र नमस्कार. ही पाठीमागे जी आमची आजी पाहत असाल, ही म्हातारी म्हणजे सोनाबाई किसन डाखुरे, म्हणजे मीराबाई परसराम खिल्लार याची सगळी मोठी बहीण. हे बघू शकता, अं, खणखणीत सध्याच्यापर्यंत तर खणखणीत आहे, पण आता तुम्हाला तर ओळखूनच आलं असेल की बाबा मी व्हिडिओ काढतो किंवा अं, छोटे मोठे व्हिडिओ काढतो किंवा मग या जुन्या माणसाला मी स्क्रीनवर घेण्याचं काम करतो. याच्या मागचा एक फक्त एवढाच हेतू हेतू आहे की हे जे जुने माणसं आहेत, हे कधी खर्चून जाणारे व्यक्ती येतात, त्यासाठी कुठंतरी एक आठवणीला उजाळा म्हणा किंवा एक ते कुठंतरी त्याचं एक ओझरती भेट म्हणा, ही आयुष्यात कधीतरी आठवण म्हणून असते आणि म्हणूनच मी असे एक व्हिडिओ घेत असतो. तर खरंच या आजीच्या आयुष्याला खरंच एक लाईक ठोकून द्या. नवीन असेल कोणी तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एखाद्या व्हिडिओमध्ये. बघा, आजी म्हणजे ते माहीतच आहे तुम्हाला, पळापळीचा काळ म्हणजे एकोणीसशे सत्तेचाळीसच्या अगोदरचा विषय, जुनं खोड, त्याच पद्धतीतलं हे पण जुनं खोड आहे. तर चला भेटू आपण परत एखाद्या व्हिडिओ.